ई के वाय सी आता विरोधक जे अफवा पसरवत आहेत, ई के वाय सीमुळे असं होईल तसं होईल, परंतु ई के वाय सीमुळे हे Aadhaar link, Aadhaar card link होईल आणि आपल्याला ही सो पद्धत जी आणखी सोपी होईल, सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल. आणि त्याचबरोबर ज्या योजना, इतर योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी, त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल आणि त्यामुळे ई के वाय सीमुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कुणी ठेवू नये. ई के वाय सीमुळे आणखी सुलभता, आणखी पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, विरोधकांच्या अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नये. जेव्हा आम्ही सुरू केलं योजना त्याही वेळेस विरोधकांनी याचा खूप अपप्रचार केला, परंतु लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर योजना ठरली आणि या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड विक्टरी जी मिळाली त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचं देखील सिंहाचा वाटा आहे, शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा, सर्वसामान्य लोकांच्यामुळेच. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
भाई, तर
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं रोहित पवारांचं म्हणणं आहे की आर एस एस वर बंदी घालून ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने आर एस एस वर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी आर एस एसचे लोक घुसते, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण आर एस एस बी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस आर एस एस ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती वर काम करणारं हे आर एस एसचं संघटन आहे आणि खरं म्हणजे अशा आर एस एसवर बंदी घालावी असं म्हणणं अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय चुकीचं आहे.